Hello friends, Ashwini Kitchen Hut या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत. विदर्भ स्पेशल फोडी ताकाची रेसिपी आज तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. अत्यंत सोपी आणि पचायला हलकी, खायला खूप चविष्ट. उन्हाळा आहे, उन्हाळ्यामध्ये जेवण खूप कमी असं जेवण जातं, कारण ऊन तापतं, त्यामुळे पाणी पाणी जीव होतो आणि पाणी पितो आपण भरपूर. तर तिखट किंवा मसाल्याचे पदार्थ शक्यतो खायला मन होत नाही, तर पचायला अगदी हलकं म्हणजेच ताक आणि चवीला खूप छान. भाकरीबरोबर, चपातीबरोबर, कशाबरोबरही खाऊ शकता. तर असं एक फोडी ताक आहे, एकदम झटपट होते. साहित्य आणि प्रमाण स्क्रीनवर दिलेलं आहे, त्याप्रमाणे घ्यायचं. दोन ते तीन हिरव्या मिरच्या, कोथिंबीर आणि दोन ते चार लसूण पाकळ्या घेतल्या आहेत. त्याचा छान असा ठेचा बनवून घ्यायचा, थोडा बारीक बनवून घ्यायचा. आता हे मातीच्या भांड्यामध्ये मस्तपैकी फोडी ताक फोडणी देते आहे. तर दीड पळी दीड माप तेल टाकलेलं आहे. तेल छान गरम झाल्यानंतर पाव चम्मच जिरं टाकायचं. अगदी कमी साहित्यात खूप छान असे फोडीताक तयार होते. छान जिरं तडतडल्यानंतर त्यामध्ये दोन ते तीन लसूण पाकळ्या आहेत, ते ठेचून घेतलेले आहेत व्यवस्थित, ते टाकलेले आहे. त्यानंतर यामध्ये कढीपत्त्याची पाच ते सहा पाने घेतले, ते टाकले. छान अशी खमंग फोडणी करून घ्यायची. मातीचं भांडं आहे तर तापायला वेळ लागतो आणि तापल्यानंतर ते लगेच त्याच्यामध्ये जळत नाही, बघू शकता. तर आता जो ठेचा वाटून घेतलेला आहे, तीन मिरच्या, तीन ते चार लसूण पाकळ्या आणि थोडी कोथिंबीर असा याचा वाट ठेचा बनवून घेतला आहे, तो टाकलेला आहे अर्धा चम्मच. पाव चम्मच हळद टाकली आहे. आणि आता फोडणी झाली आहे तयार, गॅस बंद करायचा आणि थोडंसं दोन ते तीन मिनटं ही फोडणी थंडी होऊ द्यायची. त्यानंतर याच्यामध्ये ताक टाकायचं. घरचं ताजं ताक आहे.
जास्त आंबट नाही आहे. जर ताक जास्त आंबट असेल, दोन एक दिवस असेल तर थोडंसं त्याच्यामध्ये गूळ किंवा साखर तुम्ही ॲड करायचं. थोडंसं साखर वगैरे टाकल्याने किंवा गूळ टाकल्याने त्याचा आंबटपणा थोडासा बॅलन्स होणार. आता मीठ सर्वात शेवटी टाकायचं, कारण ताक फुटण्याची शक्यता राहते. छान मातीच्या भांड्यामध्ये फोडी ताक तयार झालेलं आहे. मस्त गावरान पद्धतीचं विदर्भ स्टाईल खूप छान लागते. भाकरीबरोबर, चपातीबरोबर, भाताबरोबर खा आणि नक्की करून बघा. फोडी ताकाची रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. पुन्हा भेटूया.